मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवरती. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठीतून प्रिडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला. निराशाजनक कामगिरी असूनही मुंबई इंडियन्स या तीन खेळाडूंना करणार रिटेन. रोहित शर्मा टीममध्ये का बाहेर होणार, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवरती. मित्रांनो, या चॅनलवरती आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठीतून प्रिडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, मुंबई इंडियन्स दोन हजार चोवीसचे I P L Mumbai Indians काही मुंबई इंडियन्ससाठी काही चांगले गेलेले नाही. मुंबई इंडियन्सचे प्रदर्शन या I P एलमध्ये खूप ढिसाळ होते. मुंबई इंडियन्सचा संघ पॉईंट टेबलमध्ये आठव्या स्थानी होता आणि टॉप चारच्या शर्यतीतून बाहेर पडणारा मुंबई इंडियन्सचा पहिला संघ होता दोन हजार चोवीसच्या I P एलमध्ये. दोन हजार चोवीसच्या I P एलमध्ये मुंबई इंडियन्ससाठी खूप काही घडले. त्यांनी रोहित शर्माला कॅप्टन्सी पदावरून हटवून टाकले आणि हार्दिक पंड्याला कॅप्टन केले होते. यानंतर रोहित शर्माचे जे चाहता वर्ग होता, रोहित शर्माचे जे चाहते होते, त्यांनी हार्दिक पंड्याला स्वीकार केले नाही. ते हार्दिक पंड्याविरुद्ध बू करत होते. हार्दिक पंड्याला छपरी छपरी लोक असे बोलत होते. त्यामुळे हार्दिक पंड्याही चिंतेत होता. हार्दिक पंड्याचाही फॉर्म चांगला नव्हता. बॅटिंग, बॉलिंग दोन्हीकडून तो स्ट्रगल करत होता. तर दोन हजार पंचवीसच्या I P एलसाठी कोणत्या खेळाडूंना मुंबई इंडियन्स रिटेन करेल? रोहित शर्माला सोडणार की रोहित शर्माला राखणार, हा सर्वांना प्रश्न आहे. तर मुंबई इंडियन्स प्रथम जसप्रीत बुमराहला रिटेन करू शकते. प्रथम बी सी सी आय किती रिटेन्शन पॉलिसी ठेवते यावर अवलंबून आहे. चार रिटेन्शन पॉ पॉलिसी ठेवल्यावर कोणते चार प्लेयर्स मुंबई इंडियन्सकडून खेळतील, तीन ठेवल्यावर कोणते तीन प्लेयर्स, दोन ठेवल्यावर कोणते दोन प्लेयर्स खेळतील. तर प्रथम सर्वात प्रथम पहिला खेळाडू आहे जसप्रीत बुमराह. जसप्रीत बुमराह अव्वल दर्जाचा गोलंदाज आहे. जगातील सर्वोत्कृष्ट गोलंदाज आहे तो. वर्ल्ड कपही त्याच्या जीवावर जिंकलेला आहे भारताने. तर जसप्रीत बुमराहला मुंबई इंडियन्स सोडू शकणार नाही. जसप्रीत बुमराह तर ऑक्शन टेबलमध्ये गेला, मेगा ऑक्शनमध्ये गेला तर जसप्रीत बुमराहची किंमत पंचवीस तीस करोड रुपये सहज सहज सहजासहजी जाऊ शकते. मिचेल स्टार्क बाहेरचा खेळाडू असूनही मिचेल स्टार्कवर पंचवीस करोडची बोली गेली होती, तर जसप्रीत बुमराहवर देखील तीस करोडची बोली लागू शकते. त्यामुळे जसप्रीत बुमराहला सोडल्याची रिस्क मुंबई इंडियन्स घेऊ शकणार नाही. जसप्रीत बुमराहला पहिल्या स्थानी रिटर्न करू शकते मुंबई इंडियन्स.
नंबरचा खेळाडू आहे सूर्यकुमार यादव. सूर्यकुमार यादव हा जगातील अव्वल दर्जाचा फलंदाज आहे. त्याची टी ट्वेंटीमध्ये रँक वन आहे सध्या. तर त्यालाही मुंबई इंडियन्स सोडण्याची रिस्क घेऊ शकत नाहीत. मुंबईच्या ग्राउंडवरती त्याचे I P एलमध्ये सात सामने होतात होम ग्राउंड्स आणि मुंबईचे ग्राउंड बॅटिंगसाठी उत्तम आहे, अनुकूल आहे आणि सूर्यकुमार यादव मुंबईच्या ग्राउंडवरती त्याची सरासरी चांगली आहे. तर सूर्यकुमार यादवला सोडण्याची रिस्कही मुंबई इंडियन्स घेऊ शकत नाही. तर सूर्यकुमार यादवला मुंबई इंडियन्स रिटर्न करू करतील. तर तिसरा प्लेअर आहे त्यांचा कॅप्टन हार्दिक पंड्या. दोन हजार चोवीसच्या I P एलमध्ये दोन हजार चोवीसच्या I P एलमध्ये मुंबई इंडियन्सने हार्दिक पंड्याला गुजरात टायटन्सकडून ट्रेड करून आपला कॅप्टन बनवले होते आणि रोहित शर्माला कॅप्टन पदावरून हटवून लावले होते. मुंबई हार्दिक पंड्या दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस या साली गुजरात टायटन्सकडून खेळला होता. दोन हजार पा बावीसमध्ये त्यांनी विजेतेपद आणि दोन हजार तेवीसमध्ये त्यांच्या कॅप्टन्सीखाली गुजरातने उपविजेतेपद पटकावले होते. म्हणून दोन हजार चोवीसच्या I P एलमध्ये मुंबई इंडियन्सने हार्दिक पंड्याला आपल्याकडे बोलवून त्या त्याला कॅप्टन्स कॅप्टन दिले. दोन हजार पंधरा ते दोन हजार एकवीसपर्यंत हार्दिक पंड्या हा मुंबईचा भाग होता. तर तिसरा खेळाडू होऊ शकतो हार्दिक पंड्या. याच्यावर मुंबई इंडियन्सने एवढा विश्वास दाखवला आहे तर त्याला मुंबई इंडियन्स रिटेन करू शकतील. तर चौथा प्लेअर आहे तिलक वर्मा. तिलक वर्मा हा स्पिनर्स विरुद्ध चांगला खेळतो आणि दोन हजार चोवीसच्या I P एलमध्ये त्याचे रेकॉर्ड चांगले होते. मुंबई इंडियन्स जरी तळाला असली तरी तिलक वर्माचे तिलक वर्माने चांगले मॅचेस खेळल्या होत्या आणि काही मॅचेस त्याने फिरवल्यासुद्धा होता आणि काही मॅचेसमध्ये तो फक्त एकटा लढला होता. तर तिलक वर्माला देखील मुंबई इंडियन्स मॅनेजमेंट रिटेन करू शकते. तर रोहित शर्मा, आता रोहित शर्माचा विषय काय आहे? आता रोहित शर्मा मुंबई इंडियन्सच्या टीमविरुद्ध नाराज आहे. रोहित शर्मा त्याची पत्नी देखील मुंबई इंडियन्सच्या टीमविरुद्ध नाराज आहे. रोहित शर्मा हा कॅप्टन वर्ल्ड चॅम्पियन कॅप्टन आहे. दोन हजार चोवीसमध्ये त्याने वर्ल्ड कप जिंकला ट्वेंटी ट्वेंटी आणि दोन हजार तेवीसच्या फायनलमध्ये त्याने इंडियाला पोहोचले होते. तरीही मुंबई इंडियन्सच्या मॅनेजमेंटने त्याला कॅप्टन्सी पदावरून हटवून टाकले. तर त्याचा हा अपमान त्याच्या चाहत्यांनाही सहन नाही. तर त्याचे चाहते देखील बोलतात मुंबई इंडियन्सला रोहित शर्माने सोडावे. तर मुंबई मॅनेजमेंट ही रोहित शर्माला सोडण्याच्या तयारीत आहे. दोन हजार तेवीस I P L जिंकली त्यावेळी रोहित शर्माची थोडी फायनलमध्ये त्याने टीमला पोहोचवले होते, त्यामुळे रोहित शर्माची थोडी क्रेज वाढली होती. त्यामुळे मुंबई इंडियन्सनी दोन हजार चोवीसच्या I P एलमध्ये त्यांना त्याला टीममधून काढले नाही, परंतु मुंबई इंडियन्सचा प्लॅन होता रोहित शर्माला टीममधून ढचू द्यायचा. तर हे चार प्लेयर्स मुंबई इंडियन्सची टीम रिटेन करू शकेल. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, कोणते चार प्लेयर्स मुंबई इंडियन्सची टीम रिटेन करू शकेल? रोहित शर्माला मुंबई इंडियन्समध्ये खेळावे का नाही? आपल्याला काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.